सर्वांना माझा नमस्कार. मी कांचन सुनील मून घेऊन आली आहे आपल्यासमोर माझं नुकतंच प्रकाशित झालेलं दुसरा काव्यसंग्रह, नाव आहे अंतर्मन. या पुस्तकाचे जे मुखपृष्ठ आहे ते क्रिएट केलेलं आहे आदरणीय प्रकाशक निखिल लंबाते सर आणि जे मलपृष्ठ आहे त्यावर अभिप्राय आहे आदरणीय प्रकाशिका रुपाली अवचरेताई यांचे. त्याचप्रमाणे अंतर्मन हे जे शीर्षक आहे आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ अशा प्रसिद्ध गझलकारा कविताताई काळे यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जी या पूर्ण काव्यसंग्रहाचा जी प्रस्तावना जी दिलेली आहे ती कविताताई यांनीच लिहिलेली आहे. त्यानंतर दोन शब्द जे लिहिले आहेत ते आदरणीय बबन पोद्दार सर यांनी लिहिलेले आहेत, जे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार आहे आणि अभिप्राय लाभलेला आहे आदरणीय संदीप मनोहर सातपुते, मुख्याध्यापक, विमलाबाई लुंकड विद्यालय यांचा. तर सर, हे जे पुस्तक आहे हे मी अर्पित केले आहे माझे सासरे आणि माझे पप्पा यांना, जे दोघेही आज नाही आहे, परंतु माझ्या संस्कारात, माझ्या विचारात त्यांचा वास कायम राहणार आहे. तर त्यांच्यासाठीची आदरांजली आज आपण इथे पाहणार आहोत आणि त्यानंतर रोज एक कविता आपल्यासमोर सादर होणार आहे. आणि मला खूप आनंद होत आहे की या सर्व कवितांना एक चांगल्या प्रकारे दाद मिळणार आहे आणि आपल्यासाठी मी या कविता घेऊन येत आहे. अपेक्षा करते की नक्कीच ते आपल्याला आवडतील. तर मी आज माझ्या बाबा आणि पप्पांचं स्मरण आणि त्यांना आदरांजली या गीतातून, या कवितेतून करत आहे. शीर्षक आहे आदरांजली. निसर्गाचा नियम जाणता आयुष्य नसते हाती अरे, जीवनात तुम्ही असे जगता जीवन जे तुझ दिदले खरे. देशसेवेसाठी पूर्ण आयुष्य प्रामाणिकतेची हाती धुरा, उदार मनाचे हे माझे बाबा जीवन उजळून प्रकाशित उरा. स्वच्छता वसे नसानसातून बोलही बोलती सत्य मुखातून, जीवन जगले सुंदर ध्येयासाठी, नाही कधी आळस अंतरातून. सुख समाधान त्यांच्या जीवनी, सदा हास्य निरंतर ओठांवर. वंदन बाबा करते शीस झुकवुनी, सावली प्रेमाची ठेवा आम्हावरी. शब्द पुष्पांची घेऊनी माला, मी अर्पिते त्यांच्या कार्याला. सारे आदर्श पावलो पावली, वंदन त्यांच्या संस्काराला, वंदन त्यांच्या संस्काराला. लवकरच पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. धन्यवाद.